नमस्कार. राजकारणी म्हणजे ते फक्त एक फुसक्या बॉम्ब सोडत असतं आणि तो बॉम्ब सोडल्यानंतर जी आपली जनता असते ती जनता त्याच्यावर काम करते, जनता त्याच्यावर विचारविनिमय करते, टीका टिप्पणी करते. तसंच मागच्या आठवड्यात झालं की देवेंद्र फडणवीसांनी एक बॉम्ब टाकला की श्रीकांत शिंदेंना आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्याची जी जागा आहे कल्याणची लोकसभा हे श्रीकांत शिंदेच लढवणार आहेत, दुसरा काही तिथे येणार नाही. मग याच्यानंतर काय झालं की याच्यानंतर समाज माध्यमांमध्ये चर्चेला उधाण आलं. जे काही विरोधी उमेदवार होते जसं की वैशाली दरेकर यांनी तर त्याच्यावर प्रश्नचिन्ह उठवला की नेमकं जे चिन्ह असणार ते चिन्ह कुठल्या पक्षाचं असणार आहे, जसं की कमळ असणार आहे की शिवसेनेचा धनुष्यबाण असणार आहे. या सगळ्या गोष्टींवर बोलणार मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट आणि विश्लेषण तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच मिळणार आहे. आता या सगळ्या गोष्टींवर श्रीकांत शिंदे यांनी भाष्य केले, त्यांना करावंच लागणार असतं, कारण की ज्या काही गोष्टी आता उफाळून आल्या होत्या श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विधानावरून आता राजकीय चर्चांना उधाण परत आलेलं आहे. काय त्यांनी श्रीकांत शिंदे यांनी मीडियाशी बोलताना काय बोलले ते पण जाणून घ्या की मीडियाशी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की भाजपाकडून आम्ही विरोध नाही, श्रीकांत शिंदे कल्याणमध्ये शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. श्रीकांत शिंदे यांच्या पाठीशी भाजपा खंबीरपणे उभे राहणार आहे. पूर्ण ताकदीने आणि मागील वेळेपेक्षा जास्त मतांनी श्रीकांत शिंदे यांना कल्याणमधून आम्ही सगळे त्यांना विजयी मिळवून देऊ. त्यात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा ही महायुती त्यांना निवडून आणेल हा विश्वास व्यक्त करतो, असे देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस सांगितले होते. आणि श्रीकांत शिंदे याच्यावर श्रीकांत शिंदेची काय प्रतिक्रिया आली ते पण आपण जाणून घेऊया की मुख्यमंत्री eknathshinde यांनी अधिकृतरित्या अजून कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जी घोषणा केली त्याला आम्हाला काही घेणं देणं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा काही दिवसांपूर्वी माझ्या उमेदवाराची केली होती त्याचे स्वागत करतो, मात्र त्यांनी घोषणा केली असली तरी माझ्या उमेदवारीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही आणि ते भविष्यात करतील. आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि आमचा पक्ष व्यक्तिपुरता मर्यादित नसून हा सर्वांना सामावून घेऊन सर्वांसोबत चालतो, सर्वांचे मतं आम्ही घेतो आणि त्याचनंतर आम्ही काहीतरी डिसिजन घेतो, ज्याप्रमाणे त्यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला होता. दरम्यान श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वैशाली दरेकर यांनी सांगितलं, जसं आपण मगाशी म्हटलं होतं की श्रीकांत शिंदे यांना कल्याणची उमेदवारी जाहीर झाली, परंतु माझ्या मनात एक खुदखुद आहे अशी की म्हणजे श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे, त्यामुळे त्यांचे चिन्ह काय असणार आहे, कमळ असणार आहे की धनुष्यबाण असणार आहे, कोणत्या चिन्हावर लढायचं हे देखील त्यांनी सांगितलेलं नाही. यासाठी सगळा अट्टहास होता का, म्हणजे या गोष्टीसाठी भाजपात जाण्यासाठी तुमची उमेदवारीसाठी तुम्ही ओरिजिनल शिवसेना सोडली का? कार्यकर्ते काय म्हणतील, त्यांना उमेदवारी जाहीर झाली म्हणून काही फरक पडणार नाही, काय करायचे ते आता कार्यकर्ते ठरवतील. म्हणजे कार्यकर्त्यांनाही त्यांनी एक क्ल्यू दिला आहे, एक हिंट दिली आहे की तुम्ही आता बघा यांच्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे पॉलिटिक्स झाले, जसं की नवनीत राणांचं झालं, त्यांच्या स्वतःच्या नवऱ्याचा जो पक्ष होता तो पक्ष त्यांना सोडावा लागला. त्यांना पक्ष सोडताना एवढं रडूसुद्धा कोसळलं, पण दुर्दैवाने त्यांना जागाच पाहिजे होती, खुर्चीच पाहिजे होती. खुर्चीसाठी त्यांनी तिकडे राजीनामा दिला आणि मग भाजपामध्ये प्रवेश केला. बट जरी त्यांचं वेगवेगळे पक्ष असले तरी ते सोबत एकमेकांसोबत एकमेकांचा प्रचार करताय. मग तसंच आता श्रीकांत शिंदेंचं होणार आहे का? श्रीकांत शिंदेंना त्यांची शिवसेना, त्यांच्या वडिलांचा जो पक्ष ते म्हणताय की आता शिवसेना ही एकनाथ शिंदेंची शिवसेना झाली, मग तो पक्ष सोडून त्यांना BJPमध्ये जावं लागणार आहे का? म्हणजे इकडे आड तिकडे विहीर, काय करावं कोणाला कळत नाही. सगळा पेच निर्माण करून ठेवला आहे शिंदे फॅमिलीसाठी. काय करायचं त्यांना पण आता म्हणजे त्यांचं सगळं जे काही व्यक्ती स्वातंत्र्य होतं, व्यक्ती स्वातंत्र्य आता BJPकडून हिरावून घेतले गेलं असल्याचं आता आपल्याला इथे कळतंय. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.